तर आता आम्ही आलोय गार्डनला. हे बघा, तर हे आहे संत गाडगेबाबा उद्यान, नवी मुंबई महानगरपालिका. आणि इथे गेट आहे आणि इथे तिकीट काढायचंय. दादांनी तिकीट काढलं.
काढले.
गार्डनचे तिकीट काढलं बघा आता सगळ्यांचं.
किती रुपये?
आता आम्ही चाललो गार्डन.
दस रुपये.
तर दहा रुपये आहेत बघा पर पर्सनला.
दस रुपये.
दहा रुपये, पाच रुपये, सॉरी, पर पर्सनला पाच रुपये आहेत.
पाच रुपये साहेब, पाच पाच रुपये.
तसंच तुम्ही बघा आमच्या सर्वांचे तिकीट काढले.
अपना अपना तिकीट अपना.
तर आम्ही गेटमधून एंट्री केली आणि असं आम्ही चाललोय. इकडे पिकू आहे आणि हे आणि बाकी सगळे पुढे चालतायत. मामा, मामी, दीपाली वहिनी आणि दादा आणि काव्या पुढे गेली बघा, तिकडे लांब दिसते. मस्त वाटतं ना गार्डनमध्ये? मोठं गार्डन आहे वाटतं, सगळं फिरायचंय. पण आता खूप उशीर झालाय, पाच वाजलेत हा ना.
अर्धा तास फिरायचं फक्त.
हां,
टाइम लावला गार्डन, भरपूर मोठं गार्डन आहे.
खुली रंगमंच इथे हे आहे वाटतं, रंगमंच आहे का? वाव, कसलं भारी आहे ना, मस्त आहे.
हा गार्डन खूप मोठा आहे आणि इथे मी एक सात आठ वर्षापूर्वी एकदा आलो होतो.
हा येस. आणि इथे आहे रंगमंच. तर इथे बघा मस्त वाटतंय, दगडात कोरलेलं आहे, खूप छान वाटतंय.
तू यार पाय पायऱ्यांनी वरती चढ जा. आधी आम्हाला विचारायचं कुठं जायचं.
तर आम्ही वरती आलो आणि बघा इकडे सगळे आहेत ना, लहान मुलांना खेळण्यासाठी आहेत आणि मोठ्या माणसांना मोठ्या माणसांना पण खेळण्यासाठी आहे.
माझ्यासाठी नाही काय?
तुमच्यासाठी पण आहे.
काय माझ्यासाठी?
तुमच्यासाठी तिकडे आहे ना, हा घसरगुंडी आहे.
झोका, घसरगुंडी,
कशात बसायचं?
एवढ्या मोठ्यात ना मी एवढी एवढी खाली तर आली पाहिजेत ना.
मला पण बसायचंय झोपाळ्यावर,
मध्ये
<laughs>
मला बसायचं झोपाळ्यावर.
झोपाळ्यावर बसायचंय. दहा रुपये.
दहा पाच रुपये तिकीट काढलंय, दहा रुपये कुठे देतात?
पिकूला बसू याच्यात. हा इथं खाली खाली पकडा.
झोपवा झोपवा
अयो. <laughs>
खेळत बसा.
ते बघा त्याला वाटतं घरातच आहे. पकडा त्याला, पकडा.
जा पिकूला टाका.
पिकणीला
हा पकडी येईन चांगली. त्याला घ्या आता पडतो नाही का
हाँ जा ही रहे. हाँ पहले आओ, पहले उधर रुक जाओ.
दिदे
हळूहळू हळू.
आली का नाही?
दिदे
उभंच राहिली.
शंभर.
ये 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 त्यातून ये ये.
थांब थांब थांब.
हो ह्याला उचला तुम्ही आता.
सोड.
नाही येत का- इथपर्यंत नाही येत, तिथं थांबते ती.
तिला घसरगुंडी खेळायला किंवा
अरे ये काव्या, हो काव्या मस्त आली. खालून सोड, खालून सोड.
तिकून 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 तिकून
झोपव तिला, झोपव.
तिकडून येतो नको तिकडून करायला जा तिकडं आपलं
हां, One two three start.
तिकून ये.
ये आपलं.
काय
त्याला कधी यायचं पडायची आपटायची.
झोपते ते झोप. नाही नाही करत नाही. गुतु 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 गुतु. हिला पकडा माझ्या मांडीवर द्या.
घेऊन बस ना असं.
हा मग हिला पकडा तर पहिला, मी बसते पहिला. द्या.
सांभाळून हा पडशील.
हे घ्या रुमाल पकडा खिशात ठेवा.
जा पाठीमागे. हा मामी खेळायचं का हे?
धोका असतोय का तुटलं तर?
भाऊ बसायचं का त्याच्यावरती सीसोवरती?
अशा.
हा
जाऊ बसा सगळेजण सीसो. सगळं बॅग झोका पण खेळतायत बघा. तिकडे तनिषा खेळते झोका, इकडे आई खेळते, दोघे पण झोका खेळतायत मस्तपैकी.
<laughs> बापरे.
इकडे पप्पा बसलेत शंभूला घेऊन आणि ह्यांचे हे दोघे दोघांचं घसरगुंडीत चालू दोघांचं सारखं.
तर आता मामा आणि मामा तर आता मामा आणि मामी झोका खेळतायत बघा.
मामा आणि मा
हे बघा बघा बघा.
मामी वर्सेस मामा, मामी वर्सेस मामा.
आई आणि पप्पा दोघे पण बसलेत पिऊला आणि शंभूला घेऊन. पिऊ घाबरती बघा झोक्यावर बसायला. शंभू कसा बसला, शंभू शांत बसला एकदम. बघा दोघे पण झोका खेळत.
मस्त मस्त.
हाय कर पिऊ, घाबरते ती.
ती घाबरते. आणि मामा आणि मामी मामा आणि मामी आता सिसावर बसणार आहेत. आता वजन कोणाचं जास्त आहे बघूया, मामीचं की मामांचं.
अयो नाही, ती वजन ऑलरेडी जरा अ, जास्त झालंय.
अहो पाय केलं तर तुम्ही जास्त चालायचं.
सीसो खेळतायत दोघं पण.
मामी आता वरतीच आहे, तुम्ही खालीच नाही सोडायचं. ह्याच्यावरती बसो, पकडायला ते.
बस सावकाश.
पण एकाला पकडावं लागेल, एक जण पकडून धरावं लागेल.
तिकडे बसती एकटी,
तिकडं बसते पकडून, पण ह्याला नाही यायचं पकडायला.
पकडायला नाही त्याला.
दिदे त्याला धर.
ये
सगळेजण आता डक खेळतायत. पिकू बघा किती छान बसली.
हळू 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 हळू
पिकू बसली.
मामी, लय हळू,
सावकाश सावकाश मामी जास्त.
शंभूला काय नाही जमत आहे, शंभू घाबरतोय.
स्पीड नको. बोल.
पिकू छान बसली.
तर पिकू बघा इथे कशी मस्त फिरते. Wow wow, bye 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 bye.
ए पिकू काय काय
धरलंय तिने.
थोडी हाय कर.
Piki.
आवा पिकू काय चाललं?
पिकी.
दोन राऊंड चालली आता.
चला, तीन राऊंड झाले मस्त.
पिकू पुढे बघ, पुढं पुढे बघायची, पुढे पुढे. तर आता आमचा झोका वगैरे खेळून झाला आणि आम्ही इथे आले. आणि इथे बघा हरण आहेत, चार हरण आहेत. चारच आहेत ना? हा, चार आहेत.
हम्म.
मस्त आहे ना बसायला खाली.
वा, हा छान वाटतं एकदम.
तर इथे बघा हरणं वगैरे किती छान आहे.
डिगीत दिला मोबाईल.
इकडे तर खूप छान वाटतंय आणि अजून पुढे पण जायचं आम्हाला. आता इथे जरा फोटो सेशन वगैरे करतो आम्ही.
बिहरी गेली तिकडे एकटीच एकटीच गेली तिकडे.
तर चला पहिला आता फोटो काढून घेऊया, कारण अंधार पडत आलाय त्यामुळे. तर चला आता फोटो काढूया.
चला, फोटोशूट चालू केलंय आता. इथे फोटोशूट चालू आहे. कॅमेरामॅन फोकस करो.
केला
केला कॅमेरा.
चला की पहिला फोटो.
हा.
अहो सेल्फी. तर इथे पिकू आणि शंभू बघा किती मस्त बसलेत दोघ जण.
हो, इकडं आली, इकडं आली.
पिकू.
आणि इकडे बघा, इकडे एक कॅमेरामन, इथे एक कॅमेरामन, दोघं दोघं फोटो काढतात आणि दोघं मस्त इथे खेळतात बघा.
तनिषा.
इथं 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 बस, इथं इथं.
पिकू पिकू कुठे बसला तू? कुठे बसला? अरे रे, कुठे बसली पिकू? पिकू कुठे बसली? मस्त वाटतंय.
छान वाटतंय म्हणून जरा जास्त गावतात.
पिकू बघा इथे खेळायला लागली. ओ ही बघा पिकू,
अरे बनवते
ती आली होती तिकडे.
तिला हरिण दिसली. पिकू ती हरणाला वरती चढणार हा, हरणाच्या वरती चढणार.
म्हणजे दुकानात घेतला या तिथं बाहेर आल्यावर.
पकडा पकडा पकडा.
हा, हाय त्याच्यापाशी दोन आहेत तसले ती.
ए पिकू उभी राहिली. आ आ पिकू ए दे बोलते, हे दे हे दे.
तशी काय पाहिजे, लय भारी वाटतंय तुझं. तो काय गाव किती पटापटा गेली.
इकडे बघा सेम सेम घातलंय.
आजी आजी.
हो, त्याला उचलाव.
गेली पिकू.
तेव्हा हात छोटा
ए तानाजी,
कोणतं झाड आहे सोना?
ए, चला भूताचा फोटो काढायचा.
तर इथे बघा, इथे ना कोणतं झाड आहे काय माहित नाही, एक पण पान नाही झाडाला. हे बघा,
हरणाचे शिंगावणीच आहे ते सगळे झाडाला.
<laughs> हे बघा, हा अंधार पडला ना त्यामुळे चांगलं दिसत नाही.
काय कराय ते बघ, इथं डान्स दाखव जरा.
नहीं मालूम पड़ेगा, नहीं मालूम पड़ेगा,
आणि बाजूने गोल आहे ना, मस्त झाड आहेत हे बघा
नहीं मालूम पड़ेगा, मैं ऐसे ही बोलूंगी.
इकडे. आणि आता आम्ही ना पुढे चाललोय, पुढे याच्या पुढे काय आहे बघूया.
याच्या पुढे भूत आहे,
ग बसा, असं काय नसते.
भूत आहे खरंच.
खरं भूत आहे नको.
हो.
आ ते पिकू घाबरली. आ ते बघ तिकडे पाणी पण ओढतंय, ते बघा
हे बघ कैरीचं झाड.
आंब्याचं झाड आहे.
आंब्याला कैरी पण म्हणतो.
हे फुल कोणते? हे बघा, हे फुल कोणतं?
तुम्हीच कमेंट मध्ये सांगा मला.
हा, आणि इकडे पाणी लावलंय बघा, मस्त वाटतं ना.
अरे रे रे,
आणि आता परत आम्ही इकडे चाललोय, इकडे काय काय बघूया. तर चला, इथे बघा पुतळा आहे एक, मस्त वाटतंय तिकडे सगळं. गार्डन खूप छान आहे, मोठं आहे. जर आम्ही लवकर आलो असतो ना तर भरपूर फिरायला भेट फिरलो असतो.
भरपूर फिरला असतो.
आता तर काय फिरायला नाही भेटणार.
मग आता काय करायचं? फिरायला
सोना शेपूची भाजी,
ए शेपूची काय पण,
<laughs> तो पण
मी पण लगेच कॅमेरा घेऊन शेपूची भाजी. हा फुलं बघा ना किती भारी आहेत, मस्त मस्त व्हाईट वाली. हा इकडे पण सगळीकडे फुलंच आहेत. आणि आता असं चाललंय आम्ही. हे बघा मस्त हिरवं हिरवं गार आहे सगळं पूर्ण गार्डन. आणि इकडे बांबूचं झाड पण आहे, बांबूची झाड आहे तिथे. आणि इथे धबधबा पण आहे. वा!
वॉटरफॉल.
हा तेच धबधबा.
ती लय भारी खेळती काय
हा
हा
लय मजा वाटते.
मजा वाटते गार्डन,
वाव, धबधबा तर कसला भारी आहे, मस्त आहे. अयो कुठून आलंय? तर बघा धबधबा.
मस्त आहे धबधबा.
बघा तिथं एक साईडला बघा, इथे आता तुम्हाला झूम करून दाखवतो. हे माकड पण बनवले त्यांनी दगडाचं बघा तिथे एक साईडला.
हा तिथं माकड पण आहे, पाणी पण खूप छान आहे. तर आता खूपच अंधार पडलाय आणि संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आम्ही आता घरी चाललोय. मामा मामींना पण कल्याणला जायचंय आणि आम्हाला पण आता घरी जायचंय, त्यामुळे आता घरी चाललोय.
आता मामा मामींना आपण थांबून घेऊया. काल रात्री काय जेवले नाहीत नीट ते.
चालेल, ठीक आहे.
आता काहीतरी चिकनचा बेत करू आपण मस्त.
हा
हो, सोमवार आहे आज, चला सोमवार आहे, चला.
चिकन खावा आणि उद्या सोमवार बाराच्या नंतर चालतं मामाला.
उद्या
नाही मग काय बारा वाजायच्या का जेवायला? चला
आणि उद्या मामा मामींना कल्याणला पाठवतो.
उद्या नाही, चल पटकन.
तर चला आता पहिलं घरी जाऊ, नंतर ठरवू ते थांबणार आहेत की नाही त्याच्यावर. तर चला आता घरी जाऊया.
होय का नाही?
तर आता आम्ही दिव्याला चाललोय, नेरूळ स्टेशनला आलोय.
नेरळ स्टेशनला उतरलो आणि इथून जाणार
तर आणि हे इथून पुढे घरी जाणार आहेत आणि आम्ही चौपाटीला जाणार.
आणि आम्ही चाललोय ठाण्याला. यायचं तुला?
पप्पा सगळेजण आता दिव्याला चालले आता.
चला जाऊ आम्ही.
तू येते आमच्या संग?
बाय कर.
हे बाईट घेतलं का इथलं?
चल पिऊ, बाय बाय बाय.
बाय बाय. दीदीला बाय कर. बाय बाय
पिऊ इथे रुसली कारण की ती जाऊ देत नाही, बोलती चला आमच्या घरी.
बाय
नेक्स्ट टाइम येऊ हा आपण.
बाय. पिकू बाय करते दीदीला.
बाय कर. चला बाय बाय.
बघा, आई पप्पा सगळेजण चालले म्हणून आता पिऊ जरा रुसलेली आहे.
हे बघा बाय करते.
बाय बाय पिकडू.
Bye bye.
रिक्षावाल्याचा नंबर येतो.
बाय बाय करते सगळ्यांना. सगळेजण
बाय बाय पिवडे.
पिऊ पण बाय करते. हे बघा बाय करते.
बापरे, तिथे इकडे यावं. तिथं काय असल्यावर चावण तू लोक.
<laughs> इथे ही पण बाय करते. <laughs>
तर आता मामा मामी चाललेत कल्याणला. हे आले तिथे बसवून द्यायला. आणि उद्या आहेत ना मामा मामी दुपारी तीनच्या हैदराबादने जेऊरला जाणार आहेत. आणि खूप छान वाटलं मामा मामी आलेत तर बरं वाटलं, गावाकडून कोणतरी आलं ते. फर्स्ट टाईम आलेत आमच्याकडे गावाकडून कोणतरी, त्यामुळे छान वाटलं. आणि आता चाललेत बघा. बाय.